जुई धडधडत्या अंतःकरणाने आजोबांचं बोलणं ऐकत होती. तिच्या बहिणीवर किती प्रेम होतं हे तिला माहिती होतं. त्याच्या डायरीमध्ये त्यांनी कार्तिकी आणि कीर्तीबद्दल भरभरून लिहिलेलं होतं. तुला कार्तिकीसोबत काय झालं ते माहिती होतं, पण कीर्ती कुठे आहे हे मात्र कळत नव्हतं. या जगात जेव्हा माणसाच्या आयुष्यात खूप जास्त सुख येतं तेव्हा त्याच्यासोबत दुःख पण येतं आणि ते दुःख कधी कधी माणसाच्या चुकीमुळे येतं. पती पत्नीमधला गैरसमज हा विषासारखा असतो, पूर्ण संसार उद्ध्वस्त करतो. माझ्या मुलाचा संसार एवढा छान चालला होता आणि त्याचवेळी घरात ही सुनंदा आली. तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जमत नव्हतं म्हणून छोट्या मनला घेऊन इथे आलेली. त्यानंतर मात्र मी जेव्हा जेव्हा फोनवर कोणाशी बोलायचं तेव्हा तेव्हा मला काहीतरी अघटित जाणवायचं, काहीतरी चुकीचं होतं असं वाटायचं. आणि हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागलं की माझ्या मुलाच्या संसारात नक्कीच काहीतरी झाले, पण कळायला मार्ग नव्हता. आणि अचानक एक दिवस खबर आली, माझी छोटी नात माझी कीर्ती गेली. बोलताना आजोबांचा कंठ दाटून आला. त्यांचा श्वास पण वाढला आणि डोळे भरून वाहू लागले. ते ऐकून जुई स्तब्ध झाली. तिचे डोळे पण तिच्याही नकळत भरून आले. पण सध्या आजोबांना तिची गरज होती. ती पटकन उठली आणि तिने टेबलवरचा ग्लास घेतला. आजोबा, पाणी प्या. ती त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करू लागली. जुई बाळा, कीर्ती फक्त 1.5 वर्षाची होती, गेली. अविनाश तुटून गेला. स्वतःच्या मुलीसारखं त्याने तिला. आजोबा अडखळत आणि रडत बोलत होते. मध्येच त्यांना खोकल्याची उबळ आली. जुईने लगेच टिश्यू पेपरने त्यांचे अश्रू पुसले. आजोबा, बस बस कर, आता पाणी घ्या प्लीज. जुईने आता डायरेक्ट त्यांच्या ओठांना ग्लास लावला. आजोबांनी ग्लास तिच्या हातातून घेतला आणि पाणी पिलं. थोडं शांत झाल्यावर आजोबांनी जुईकडे पाहिलं. ते डोळ्यात पाणी आणून काळजीने आजोबांकडे बघत होती. एवढी काळजी नको करू, मला एवढ्या लवकर काही होणार नाही. अजून मला माझी परतूंड बघायची आहेत. आजोबा जोरजोरात हसत बोलले. तसं जुईने पण नकारार्थी मान हलवत गालात हसली. बरं आजोबा, तुम्ही आराम करा. जुई नाईलाजाने म्हणाली. तिला अजून बरेच प्रश्न होते, पण सध्या ते विचारणं योग्य वाटत नव्हतं. असं आता ती इथेच होती तर पुन्हा कधीही विचारू शकत होती. आजोबा काही बोलणार तर दरवाजावर टकटक झाली. तसंच या दोघांनी त्या दिशेला पाहिलं तर मिसेस देसाई तिथे उभ्या होत्या. पप्पा, येऊ का आतमध्ये? मिसेस देसाईंनी विचारलं. ये ये. कधीपासून तिथं होतीस? चोरून तर ऐकत नव्हती? आजोबांनी डोळे बारीक करून विचारलं.
मिसेस देसाईच्या चेहऱ्यावर 12 वाजले. पप्पा, अहो काय बोलताय? मी कशाला चोरून ऐकायला? मी तर तुम्हाला भेटायला आलेले. खूप महिने झाले आपण भेटलो नाही. तुम्ही बाहेरच्या देशात होता म्हणून आता म्हटलं तुमच्याशी थोडं बोलावं. मिसेस देसाई हसून आतमध्ये येत बोलल्या. मन कुठे आहे? दिसला नाही? आजोबांनी विचारलं. त्याला पुण्यात कॉलेजला घातलं आहे, त्यामुळे तो इथं नाही. पण खरंच thank you, तुमच्या लक्षात आहे तो. नाहीतर मला वाटलं विसरलात. मिसेस देसाई हसून म्हणाल्या, पण त्यांच्या आवाजातला उपास त्यांना लपवता आला नाही. असं कसं विसरू शकतो? ऑपरेशन झाले आणि वय पण झाले, पण बुद्धी अजूनही तल्लख आहे माझी. आजोबा मिसेस देसाईवर नजर रोखत बोलले तसं त्या गडबडल्या. हो हो, मला तसं नव्हतं म्हणायचं. बरं जाऊ द्या. आजोबा, तुम्ही लास्ट टाईमला बोलला होतात ना की गार्डनमध्ये गुलाबाच्या फुलांची झाडं हवीत. आत्ता चला मी दाखवते मी केवढी सारी गुलाबाची फुलं झाडं लावली आहेत. मिसेस देसाई हसत म्हणून मला तर गार्डनमधल्या फुलापेक्षा माझ्या घरात फुललेली फुलं जास्त आवडली आहेत. तुझी फुलं मी नंतर बघेन. एक कटाक्ष टाकत म्हणाले तसं जुई गालात हसली. मिसेस देसाईंनी पण जबरदस्ती स्मित केलं. बरं सुनंदा, तुझी ती जयश्री किती दिवसासाठी आलेली आहे? आजोबांनी विचारलं. बस आजोबा, पुढच्या आठवड्यात जाणारच आहे. मिसेस देसाईंनी उत्तर दिलं. बरं आहे, तरुण मुलगी त्यांच्या त्यांच्या घरी चांगल्या दिसतात. आजोबा बोलले, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ दोघींना समजला नाही. बरं जावा तुम्ही दोघी, मला आराम हवा. आजोबा म्हणाले. तसं दोघी पण बाहेर पडल्या. रात्री डिनरनंतर जुई तिच्या रूममध्ये आली. आल्या आल्या तिने लगेच अभिला कॉल केला. हॅलो अभि, कशी आहेस? दी कशी आहेस? समोर अभिचा आवाज आला. मी छान आहे, तू कसा आहेस? जेवलास का? जुईने विचारलं. हो, आत्ताच. आज आंटीने मस्त पराठे बनवले होते. अभि खुश होऊन म्हणाला. आंटी ठीक आहेत का रे? जुई जड आवाजात विचारलं. हो, आज सकाळपासून एकदम नॉर्मल वाटत आहेत. काल रिया दीदी आणि राहुल जीजू जेवायला इथेच होते. आज त्यांना जमलं नाही, आम्ही दोघंच होतो. अभि. ओके, आणि त्या माझ्याशी बोलतील का? विचार ना त्यांना. जुई अडखळत म्हणाली. थांब, अभि म्हणाला. जुईने मनातच फिंगर क्रॉस केले. कल्याणी अजून तिचं काहीच बोलणं झालं नव्हतं, त्यामुळे तिला कल्याणीशी बोलायची आतुरता लागली होती. मनातच ती देवाजवळ प्रार्थना करत होती आणि त्याचवेळी समोर कल्याणीचा आवाज आला. हॅलो जानू, बोल. फायनली जुईने मातादेवीचे आभार मानले.
ती कमालीची खुश झाली. Aunty, I am sorry. मी लगेच माफी मागितली. तू का सॉरी बोलते? तुझी काहीच चूक नाही. कल्याणी: मी तुम्हाला सांगायला हवं होतं माझ्या आणि अविनाशबद्दल. जुई: जाऊ दे, तू ठीक आहेस ना? कल्याणीने विषय बदलला. हो, मी ठीक आहे. जुई: जेवली आहेस का? कल्याणी: हो, आत्ताच. आंटी, मला एक विचारायचं होतं. जुईने मनात विचार करत विचारलं. हा, विचार ना. कल्याणी: तुमची बहीण सुनंदा, त्यांनी तुमच्या नवऱ्याशी लग्न केलं, तुम्हाला माहीत आहे का? जुईने अडखळत विचारलं. हो, माहिती आहे. कल्याणी जड आवाजात म्हणाली. मग मला सांगा त्या कशा आहेत? म्हणजे मी आता इथं सून म्हणून आली आहे तर सगळ्या लोकांची माहिती हवी ना, म्हणून विचारलं. जुईने सहज विचारावं तसं विचारलं. थोडा वेळ शांतता पसरली. आंटी, जुईने हाक मारली. अजून मलाच माहिती नाही ती कशी आहे. कल्याणी बोलली. आंटी, तुम्ही एकत्र लहानाचे मोठे झालात ना, मग माहिती तर हवंच ना. जुई: कधी कधी अगदी आयुष्य एकत्र घालवूनसुद्धा आपण त्या व्यक्तीला ओळखण्यात यशस्वी होत नाही. कल्याणी बोलली. आंटी, तुमची जुई इथं आता आयुष्य काढणार आहे. अगोदरच इथल्या लोकांचे स्वभाव माहिती असतील तर मला इथं राहणं सोपं जाईल, नाहीतर माझीसुद्धा तुमच्यासारखी अवस्था होईल. तुम्हाला आवडेल का हे? जुईने विचारलं आणि आत्ता मात्र कल्याणीच्या चेहऱ्यावर काळजीची लकीर उमटली. नाही नाही, तुझ्यावर माझ्यासारखी वेळ कधीच येऊ नये, कधीच नाही. कल्याणीने लगेच काळजी नाही म्हणाली. मग मला सांग ना, मला काही धोका आहे का? कारण त्या आंटी तुमच्या लाईफमध्ये आल्यानंतरच तुमचं लाईफ खराब झालं, म्हणून विचारते. जुई: तुला कोणी सांगितलं हे? कल्याणी: कळलं कुठून तरी. जानू, माझ्यासोबत काय झालं ते तर मलाही आत्ता आठवत नाही आणि सुनंदा चांगली की वाईट ते पण आठवत नाही. लहानपणी आम्ही दोघे बरे एकत्र वाढलो, पण आम्ही दोघी इतक्या क्लोज कधीच नव्हतो. पण हो, मला आवडणारी प्रत्येक गोष्ट तिला पण हवी असायची. अगदी कोणतीही गोष्ट. आणि मग ती कधी मागून घ्यायची तर कधी नशीब आणि तिला ती मिळून जायची. कल्याणी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली आणि जुईचे डोळे चमकले. आणि आता ती मला कळलं तुम्हाला काय बोलायचं आहे आणि त्या कशा आहेत ते. जुई गूढपणे म्हणाली. काळजी घे. कल्याणी: हो, नक्कीच, तुम्ही पण काळजी घ्या. जुई बोलली आणि फोन कट केला. आता काहीही करून लवकरात लवकर तिला सत्य बाहेर काढायचं होतं.
कारण कल्याणीच्या या अवस्थेसाठी तिला मिसेस देसाईवर शंका येत होती. म्हणून तिला मिसेस देसाईची पूर्ण माहिती हवी होती. आणि आता कल्याणीशी बोलून तिची शंका दाट झालेली. नक्कीच मिसेस देसाईसोबत आणखी कोणी असावं. यात कदाचित त्यादिवशी हॉटेलमध्ये असलेली ती व्यक्ती व तिथलं फुटेज मिळाल्याशिवाय नेमकं काहीच कळणार नव्हतं. त्यात आजच बंद करून जास्तीत जास्त काही माहिती मिळाली नव्हती. पण अविनाशची डायरी आणि आज आजोबांचं बोलणं यावरून एकच कळत होतं की अविनाशची हॅप्पी फॅमिली मिसेस देसाई येताच विस्कटली होती. पण नेमकं काय आणि कसं झालं ते कळत नव्हतं. पण आपण लवकरच शोधू असं तिला वाटत होतं. तिने तिचा ईमेल ओपन केला तर केबी ग्रुपकडून इंटरव्ह्यूचं लेटर आलेलं. तिनंच मुद्दाम इंटरव्ह्यू प्रोसेसमधून जायचं ठरवलं होतं म्हणून तिने अविनाश बोलला तेव्हाच अप्लाय केलं होतं. पण एवढ्या लवकर कॉल येईल असं वाटलं नव्हतं. तिने मेलला रिस्पॉन्स दिला आणि ईमेल आयडी बंद केला. मग तिने सृष्टीने काही मेसेज केला आहे का बघितलं तर काहीच मेसेज नव्हता. तिची थोडी निराश झाली. तिने फोनवर टाईम पाहिलं, 11 वाजून गेले होते. अविनाश आजसुद्धा कदाचित लेट होणार. फक्त काम आणि कामच येतं याला, ती बोलली आणि फोन टेबलवर तसाच ठेवून बेडवर पडली. पण नेमकं त्याचवेळी दरवाजा वाजण्याचा आवाज आला. तिने लगेच डोळे मिटून घेतले. त्याच्या पावलांचा आवाज जवळजवळ आला तरी ती शांतपणे पडून राहिली. मग वॉशरूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तिने डोळे उघडून त्या दिशेला पाहिलं. अविनाश आतमध्ये गेला होता. ती गालात हसली आणि पुन्हा बेडवर पडली. आपण त्याची वाट बघतोय हे तिला त्याला दाखवायचं नव्हतं म्हणून तसेच डोळे मिटून पडली. पुन्हा वॉशरूमचा दरवाजा उघडला गेला आणि आता तिच्या शेजारी तो येऊन झोपल्याची तिला जाणीव झाली. त्याचा तो फ्रेश सुगंध नाकात शिरताच तिला त्याच्या मिठीत जायची इच्छा झाली. पण आता त्याच्यासाठी तर ती झोपलेली म्हणून मग ती तशीच पडून राहिली. तेवढ्यात तिला पोटावर त्याचे गरम हात जाणवले आणि फाटोफाट त्यांनी तिला ओढून मिठीत घेतलं. ती एकदम शहारून गेली. तू खूप वाईट नाटकी आहेस, तो हळूच तिच्या कानावर किस करत बोलला तर ती लाजून गालात हसली आणि मागे येऊन त्याच्या मिठीत शिरली. तुम्हाला कसं कळलं की मी नाटक करते? तिने तिच्या छातीवर डोकं ठेवत विचारलं. तुझ्या फोनची स्क्रीन लॉक झाली नव्हती, तो बोलला आणि तिने मनातच स्वतःच्या डोक्याला हात लावला.
सॉरी. तिने डोळे मिटून बोलली. तुला हनीमूनसाठी कुठे जायचं आहे? त्याने विचारलं आणि इकडे हनीमूनचे नाव ऐकताच तिच्या पोटात फुलपाखरू गुदगुल्या करू लागले. जान. त्याने पुन्हा तिचे डोळे अजूनही मिटलेले होते आणि चेहऱ्यावर ब्रश दिसत होता. कुठेही चालेल. तिने उत्तर दिलं. तो हसला आणि त्याने पुन्हा तिला मिठीत घेतलं. फाईन. पुढच्या आठवड्यात आपण जातोय आउट ऑफ इंडिया. तुला काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर कर. तो बोलला. तिने लाजून होकार दिला. ॲक्च्युली मला तर आजच जायचं आहे हनीमूनसाठी, बट आजोबा आलेत, so I have to postpone. पण तू फुल शॉपिंग कर. I want to see you in short one piece also in bikini. तू बोल ना. तिच्या गालावर किस करत ती अंग अंग शहारली. उगीच पूर्ण शरीरावर मोरपीस फिरत असल्यासारखे वाटू लागले. जान, तू खूपच जास्त लाजत आहेस. तो हसत बोलला. थोडावेळ दोघेही शांतपणे एकमेकांची मिठी अनुभवत होते. अविनाशने हाक मारली. ती गालात हसला. तिच्या तोंडून पुन्हा एकदा अविनाश ऐकून खरंच त्याला भारी वाटत होतं. आपण एक छोटीशी पूजा ठेवूया. आपण लग्न पण असं घाईत झालं. जुई त्याच्या टी-शर्ट कॉलरसोबत खेळत म्हणाली. जशी तुझी मर्जी. आता झोप आणि मला मोहित करण्याचा प्रयत्न करू नको. मला माझ्या भावना कंट्रोल करता येत नाहीत. तो बोलला तसं ती पुन्हा लाजून त्याच्या छातीवर चापट मारली. त्याने तिला हसून मिठीत घेतलं. दुसऱ्या दिवशी सगळे नाश्त्यासाठी बसले होते. अविनाश पण तयार होऊन टेबलवर येऊन बसला. जुईने थोडंसं खाल्लं असेल तोवर तिला मळमळून आलं. सकाळपासून तिला असंच होत होतं. पण कदाचित पित्त असेल म्हणून तिने दुर्लक्ष केलं होतं. पण आता जास्तच त्रास होऊ लागला आणि उलटी आल्यासारखं जाणवू लागलं. ते पोटावर हात ठेवला आणि उठून बेसिनकडे गेली. अविनाश, तिची तब्येत ठीक नाही का? मिसेस देसाईंनी लगेच विचारलं. She was fine, but तर थोडं काळजीने बोलला. तेवढ्यात टिश्यूने तोंड पुसत तिथं आली. Jaan, what happened? Are you all right? त्याने काळजीनं विचारलं. हो, मी ठीक आहे. ते मला ॲसिडिटी झाली त्यामुळे उलटी आल्यासारखं होतंय. जुई खुर्चीवर बसत म्हणाली. अगं काल शेफ बोलत होते तुला चक्कर आलेली. तू नक्की ठीक आहेस ना? मिसेस देसाईंनी विचारलं आणि आत्ता मात्र अविनाश जास्तच काळजीत पडला. तर मिसेस देसाई आणि आजोबा मात्र शांतपणे तिच्याकडं बघत होते. जान, काल तुला चक्कर आलेली? अविनाशने विचारलं. हां, ते आलेली. मे बी अशक्तपणामुळे आली होती. जुई अडखळत बोलली. आता अविनाश थोडा रागावलेला दिसत होता. तो पुढे काही बोलणार तोच. Wait, I shall call doctor. Avinash म्हणाला आणि त्यांनी त्याच्या फॅमिली डॉक्टरला फोन लावला. जुई नको नको म्हणत होती पण त्याने ऐकलंच नाही. जान, तू रूममध्ये जाऊन रेस्ट घे, गो फास्ट, तो म्हणाला. मग ती नाईलाजाने बेडवर जाऊन पडली. काही वेळातच अविनाश एका महिला डॉक्टरसोबत तिथे आला. Doctor Pooja, she is Jui, my wife, अविनाशने ओळख करून दिली. ओ काँग्रॅट्स, डॉक्टर पूजाने हसून ग्रीट केलं. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.